जो ग्रामस्थ एक महत्त्वाची बैठक घेणार आहेत अशी माहिती स्वतः धनंजय देशमुखांनी दिली आहे. तर कृष्णा आंधळे याला तात्काळ अटक करा आणि त्याला फाशी द्या अशी ही मागणी करण्यात येणार आहे. तपास योग्य दिशेनं आणि निष्पक्षपातीपणे चालावा यासाठी आम्ही वेळोवेळी विनंती करतो आहोत असंही देशमुखांनी म्हटलंय. दरम्यान आता उद्या सुप्रिया सुळे या देखील मस्साजोग इथे जाणार आहेत आणि ग्रामस्थांची भेट घेणार आहेत. त्याआधीच ग्रामस्थांची ही महत्त्वाची बैठक पार पडणार असल्याचं देशमुखांनी स्पष्ट केलंय. बीडमधल्या मस्साजोगमधील सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणानंतर दोन महिने उलटूनही जी कारवाई आहे ती थंड होत असल्याबद्दल नाराजीही व्यक्त होतीये.
ही जे भ्रष्ट मार्गानं सगळी संपत्ती असेल, काही त्यांचे काय म्हणतात त्याला, हां संपत्ती असेल, तर ते ते त्यांचं सी आय डीनं त्यांचं काम केलेलं आहे. तो तपासाचा भाग आहे, त्यांच्या नियमामध्ये त्या काही गोष्टी बसतात ते ते करत आहेत. पण त्याला लवकरात लवकर अटक करा. बाहेर मोकाट जिथं आहे तिथून त्याच्या मुसक्या आवळा, त्याला इथं न्यायालयात सादर करा, पोलीस स्टेशनमध्ये आणा आणि पुढील कारवाई करून त्याला लवकरात लवकर फाशी द्या, अशी आमची मागणी आहे.
आणि या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत. स्वानंद पाटील आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. स्वानंद, आज मस्साजोगमध्ये महत्त्वाची बैठक पार पडणार आहे, अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांना यावेळेला हात घातला जाईल, मात्र तपासासंदर्भात एक प्रकारची नाराजी असल्याचंच इथे स्पष्ट दिसतंय का? काय अधिक माहिती?
आपण बघितलं तर साधारण या संपूर्ण प्रकरणाला अडुसष्ट दिवस झाले आहेत आणि अडुसष्ट दिवस होऊन देखील या प्रकरणातील जो आरोपी आहे कृष्णा आंधळे हा अद्याप फरारच आहे आणि त्याच अनुषंगाने जे आहे आता आजची बैठक जी होणार आहे ती आहे असं बोललं जात आहे. याचबरोबर आपण जर बघितलं तर या प्रकरणामध्ये उज्ज्वल निकम सारखे वकील जे आहेत ते या प्रकरणात गावकऱ्यांना किंवा देशमुख कुटुंबियांना हवे आहेत. त्याचबरोबर बी टीम जी आहे, जी बी टीम वाल्मिकरची काम काम करण्याचा आरोप जो धनंजय देशमुख यांनी केला होता त्यावर देखील कारवाई ची मागणी वारंवार देशमुख कुटुंबियांकडून करण्यात येते आणि त्याच अनुषंगाने आजची बैठक जी आहे ती मस्साजोगमध्ये होत आहे. आपण याआधी बघितलं होतं तर मस्साजोग ग्रामस्थांनी दोन आंदोलनं केली होती. यामध्ये जल आंदोलन एक सुरुवातीला झालं होतं आणि त्यानंतर धनंजय देशमुख यांनी स्वतः गावातील मोबाईलच्या टॉवरवर चढून आंदोलन करण्याचा इशारा दिला होता, मात्र त्यांनी त्या दिवशी आंदोलन पाण्याच्या टाकीवर चढून केलं होतं. त्यामुळे एकंदर जी आहे ती प्रशासनाची धांदल उडाली होती आणि आता कृष्णा आंधळे जो फरार आहे, कृष्णा आंधळेला तात्काळ अटक करावी अशी मागणी कालच धनंजय देशमुख यांनी केली होती आणि त्याच अनुषंगाने आज ही जी बैठक सायंकाळी मस्साजोगमध्ये पार पडत आहे आणि त्यातच आपण बघितलं तर आज नेमकं गावकरी काय मागणी करतात किंवा या संपूर्ण प्रकरणात एक नवीन आंदोलनाची दिशा काही ठरवली जाते का हे बघणं अतिशय महत्वाचं आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी स्वानंद.